नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. मराठवाडा जिथं फक्त रखरखत ऊन असतं, दुष्काळ असतो, अशाच ठिकाणी यंदा निसर्गानं मात्र सगळ्यांना रडवलं आणि ओला दुष्काळाची परिस्थिती निर्माण करून ठेवली. वीस सप्टेंबर पासून त्यानं धो धो बरसायला सुरुवात केली. बरसणं कसलं, कोसळणंच होतं ते, आणि त्यामध्ये सगळी पिकं वाहून गेली, जनावरं दगावली, जमीन खरवडून माती खरवडून वाहून गेली आणि शेवटी बळीराजाच्या वाट्याला आलं काय तर दोन हजार, एक हजार, पाच हजाराची मदत. अहो हेक्टरी पन्नास हजाराची मदत व्हायला पाहिजे, पण आमच्या मुख्यमंत्री साहेबांना आणि उपमुख्यमंत्री साहेबांना ओला दुष्काळ या शब्दाचं वावडं आहे, म्हणजे तो बोली भाषेतला शब्द आहे, त्यामुळे तो शब्द उच्चारण सुद्धा जर हे टाळत असतील तर या बळीराजानं करायचं काय? मग असाच एखादा संतापलेला बळीराजा, ज्याची जनावरं दगावली आहेत, ज्याची पिकं वाहून गेली आहेत, ज्याची सगळी पूर्णपणे शेती अतोनात नुकसान होऊन अतिवृष्टीनं गिळंकृत केली आहे, अशा शेतकऱ्यानं एक प्रश्न विचारला आणि त्यावर मुख्यमंत्री साहेब काय म्हणतायत हेच माझा लाईव्ह आहे. Farmer wants to know, hashtag farmer wants to know. हो, प्यायली होती मी दारू, पण प्रश्न चुकीचा होता का? उजनी औसा तालुक्यातलं गाव आणि औसा तालुका लातूर जिल्ह्यामध्ये, याच ठिकाणी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या भेटीसाठी दस्तूर खुद्द मुख्यमंत्र्यांनी आपला पाहणी दौरा केला. त्या ठिकाणी मंत्री, आमदार, खासदार हे सगळे त्यांच्या सोबत होते, पण ज्यांना भेटायला आले होते त्यांचं गाऱ्हाणं ऐकणं अत्यंत महत्वाचं होतं. अशा वेळी शेतकऱ्यांचा आक्रोश, शेतकऱ्यांनी त्यांना अक्षरशः कुजलेल्या सोयाबीनच्या देखील त्या ठिकाणी सगळ्या भूमिका मांडून दाखवल्या. आणि अशातच या सगळ्या गलक्यात या उजनी गावातल्या भरत कोळी नावाच्या एका शेतकऱ्यानं मुख्यमंत्र्यांना थेट प्रश्न विचारला, हेक्टरी किती देणार? आता तिकडे दस्तूर खुद्द मुख्यमंत्री आजूबाजूला सगळे मंत्री, संत्री, खासदार, आमदारांना घेऊन पत्रकार समोर असल्यानं माईकवर आम्ही ह्याव करू आणि त्याव करू म्हणून डिंग्या हाकत होते. त्याच वेळी त्या शेतकऱ्याचा प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या कानावर पडला आणि मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिले, बाबा राजकारण करू नको, राजकारण कशाला करताय?
झालं, पोलिसांना तेवढंच हवं होतं. पोलिसांनी इथं काही गडबड गोंधळ होऊ नये म्हणून त्याला तिथून हुसकावून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. नंतर तर थेट त्यानं दारू प्यायली आहे आणि त्याची मेडिकल करायला चाललोय असं देखील पोलीस मोठ्या आविर्भावात म्हणाले. आता प्रश्न हा पडलाय, आता मुख्यमंत्री साहेब शेतकऱ्यांच्या या सगळ्या प्रश्नांच्या व्यथा मी तुम्हाला विचारतोय. हे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, तमाम शेतकऱ्यांचे प्रश्न तुमच्या आमदारांसाठी काय म्हणाले होते आणि कोण काय म्हणालं होतं याची उत्तर द्यायची वेळ आता तुमची आहे. MAHARASHTRA चा दहा वेळा अर्थसंकल्प ज्यांनी मांडला ते अनुभवी राजकीय नेते जयंत पाटील यांच्या आईच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणारे तुमच्याच पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर हे भर सभेत नको ते बरळले होते, तेव्हा त्यांनी कोणती नशा केली होती? तपासणी केली का? विधान सभेचं तिकडं अधिवेशन सुरू आहे आणि इकडे आमदार निवासात कॅन्टीनवाल्याला माईक टायसन सारखे ठोसे लगावणारे तुमच्याच सत्तेत सहभागी असलेले शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी कोणती नशा केली होती? त्यांची मेडिकल तपासणी केली का? विधिमंडळ अधिवेशनात भर विधान भवनाच्या परिसरात सत्ताधारी आमदाराचा एक फुटकळ समर्थक त्या ठिकाणी राडा घालतो आणि अख्खा MAHARASHTRA पाहतो, त्यानं कोणती नशा केली होती त्याची तपासणी केलीत का? विधिमंडळ अधिवेशनाचं कामकाज सुरू असताना विविध प्रश्नांवर त्या ठिकाणी मांडणी होत असताना राज्याचे तत्कालीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे ऑनलाईन पत्त्यांचा गेम खेळत होते, तेव्हा त्यांनी कोणती नशा केली होती त्याची मेडिकल तपासणी केली का? आता मला हा प्रश्न पडलाय, या शेतकऱ्यानं दारू पिली प्यायली का नाही प्यायली याचं उत्तर त्यांनी स्पष्ट केलंय. अहो त्यांनी हिंमत दाखवली, बोलूनच दाखवलं थेट, हो मी दारू प्यायली पण सकाळी आता नाही, मी भले दारू प्यायली असेल तरी माझा प्रश्न चुकीचा होता का? का प्यायली त्यांनी दारू याचा विचार केलाय का? तुम्ही तर गेलात बांधावर, जो बांध देखील तिथं शिल्लक नाही, पाण्याखाली गेला, त्याच्या आधी त्याची जनावरं गेली, त्याच्या आधी त्याची पिकं गेली, त्याचं दुःख हलकं करण्यासाठी त्यांनी जर दारू प्यायली आणि तुम्हाला प्रश्न केला तर लगेच त्यांनी दारूच्या नशेत प्रश्न केला असं म्हणून तुम्ही शेतकऱ्यांचा प्रश्नच पाण्यात बुडवणार आहात का? अहो मुळातच प्रश्न हा आहे, की दारू प्यायलेला जो माणूस असतो त्याची नशा किती वेळ उरते? एक तास, दोन तास, तीन तास, चार तास, पाच तास. पण या सगळ्या तुमच्या आमदारांनी जे उद्योग केले त्यांच्या नशेचं काय? प्रश्न हाच पडतो मला. त्यांना नशा आहे ती सत्तेची, आणि सत्तेची नशा लवकर उतरत नसते, ती हळूहळू डोक्यात शिरते आणि मग त्या सत्तेचा माज उभा राहतो आणि त्यातनं घडतात या घटना, ज्या घटना तुमच्या आमदारांनी करून दाखवल्या. त्यामुळं शेतकऱ्यानं काय प्रश्न केला याही पेक्षा तुम्ही जे उत्तर दिलं ते तर त्याही पेक्षा भयानक होतं. मुळात याच शेतकऱ्याला काही पत्रकारांनी नेमकं काय घडलं हे विचारण्यासाठी जेव्हा त्याच्याशी संवाद साधायला सुरुवात केली तेव्हा एक पोलीस अधिकारी त्या ठिकाणी आले, त्याला पकडून तिथून हुसकावून पुढे घेऊन चालले आणि म्हणाले, तू दारू प्यायलायस, तुझी मेडिकल करतो म्हणून. त्यावेळी त्या पत्रकारानं खरं म्हणजे त्या पोलिसाला थांबवलं आणि त्या शेतकऱ्याला बोलतं केलं. त्यामुळं या ठिकाणी शेतकरी आणि पत्रकार यांचा काय संवाद झाला हे तमाम MAHARASHTRA ला कळणं अत्यंत गरजेचं आहे. बघा, म्हणजे त्या संवादातनच आपल्याला लक्षात येईल की त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यानं दारू प्यायली असली तरी देखील आपली कैफियत शुद्धीत असून मांडलेली आहे. काय म्हणाला तो? मुळात मुख्यमंत्री औसा तालुक्यातल्या उजनी गावामध्ये पाहणी दौऱ्यावर होते. त्यावेळी एका शेतकऱ्यानं, ज्याचं नाव आहे भरत कोळी, यानं त्यांना विचारलं, कर्जमाफी कधी करणार, हेक्टरी किती मदत करणार? त्यावर मुख्यमंत्र्यांनी ये बाबा राजकारण करू नको असं उत्तर दिलं. त्याच शेतकऱ्याला एका पत्रकारानं बोलतं केलंय. काय संवाद झालाय आपण ऐकूयात. जेव्हा तो पोलीस त्या शेतकऱ्याला त्या पत्रकारापासून दूर करत होता त्यावेळी पत्रकार महाशय म्हणाले, थांबा, त्यांना बोलू द्या, त्यांचं काय म्हणणं आहे त्यांना मांडू द्या. पोलीस काय म्हणाला, नाही नाही असं असतं वे कधी, ते दारू पिऊन बोलतोय. पत्रकार म्हणाले, ते दारू प्यायलेत हे कसं कळणार? पोलीस, त्यांचं मेडिकल करू ना आम्ही. पत्रकार म्हणाले, मेडिकल मेडिकल तुम्ही करा हो, पण नंतर आता ते माध्यमांशी बोलतायत ना, बोलू द्या त्यांना. पत्रकारानं शेतकऱ्याला बोलतं केलं आणि शेतकरी बोलू लागला. आता काय म्हणाले शेतकरी ऐका. मुख्यमंत्री संवाद साधत असताना तुम्ही नेमकी काय मागणी केली होती हा प्रश्न पत्रकारानं विचारताच शेतकरी म्हणाला, मी फक्त मुख्यमंत्री साहेबांना एवढंच विचारलं की मुख्यमंत्री साहेब तुम्ही हेक्टरी आम्हाला किती मदत करू शकता.
आमचं कमीत कमी लाखो रुपयांचं नुकसान झालंय. हे म्हणतात सरसकट आम्ही करू. करू म्हणजे किती करू? कारण फक्त पत्रकारांसमोर हे आम्हाला आश्वासनं देतात, आठ हजार म्हणतात, दहा हजार म्हणतात, आमचं लाखोंचं नुकसान झालंय. किती नुकसान भरपाई देणार हे यांनी जाहीर करावं ना. तेव्हा मी हा प्रश्न विचारला. मी मुख्यमंत्री साहेबांना असं म्हटलं, सर तुम्ही किती देणार जाहीर करा. तर ते म्हणतात राजकारण आहे, तुम्ही राजकारण करू नका. मी राजकारणी नाही, मी सर्वसामान्य शेतकरी आहे. माझी दहा एकर जमीन आहे नदीच्या पलीकडं, पण रस्त्यावर पाणीच पाणी झालं. हे मंत्री किंवा आमदार खासदार जमिनीजवळ तर गेलेच नाहीत, फक्त इकडं अलीकडे उभे राहिले. त्यावर पत्रकार म्हणाला तुम्ही दारू पिऊन आलात असं पोलिसांचं म्हणणं आहे. इथं शेतकरी म्हणतो मग मी म्हणतो ना मेडिकल करा माझं, मला अटक करा आणि काय शिक्षा करायची ती करा, मी भोगायला तयार आहे. पण आधी शेतकरी म्हणून तुम्हाला काय प्रश्न विचारणं चुकीचं आहे का? जनतेने तुम्हाला निवडून दिलंय, मग ही आमची चूक आहे का? माझं शेतातलं पीक वाहून गेलं, जनावरं गेली, कोण देणार आहे ते भरून? माझं एकट्याच नाही, जेवढे नदीकाठचे शेतकरी आहेत त्यांचं नुकसान झालंय. पत्रकारांनी प्रश्न केला, मुख्यमंत्र्यांनी मदत करायचं सांगितलंय ना, त्यावर शेतकरी म्हणतात मदत करू म्हणतात, पण किती करणार आहेत ते जाहीर करत नाहीत ना. किती करणार आहेत? फक्त ही आश्वासनं असतात, कुणीही मदत देत नाही. देतात तुटपुंजी पाच हजार दोन हजार, मदत किती देणार आहेत? आमचं लाखोंचं नुकसान झालंय, हजार दोन हजार तुम्ही देणार आणि फक्त पत्रकार परिषद घेऊन सांगणार. आणि मी फक्त आवाज देऊन विचारलं सर किती जाहीर करा, तर ते म्हणतात हे राजकारण आहे. मी राजकारणी नाही, मी सर्वसामान्य शेतकरी आहे. पोलीस म्हणतायत चला मेडिकल करतो, मी जातो त्यांच्या सोबत आणि मेडिकल करतो. तेव्हा पत्रकार म्हणाले तुम्ही दारू प्यायली आहे का? शेतकरी म्हणाला हो प्यायली थोडी सकाळी, आता नाही, पण मी जे काही बोलतोय ते चुकीचं आहे का? त्यावर पत्रकार म्हणाले तुम्ही मेडिकल करणार आहात का यांचं? पोलिसांना प्रश्न केला, तुम्ही त्यांना घेऊन चाललायत. त्यावर पोलीस म्हणाले मी त्यांना घेऊन जात नाहीये, फक्त इथं काही गोंधळ होऊ नये म्हणून मी त्यांना बाजूला घेतोय, बाकी काही नाही. आता या सगळ्या संवादात शेतकऱ्यानं होय मी दारू प्यायली हे कबूल केलं, मी रमी खेळलोच नाही असे म्हणणारे आपण मंत्री पाहिले की मी हे वाक्य बोललोच नव्हतो, माझ्या वाक्याचा विपर्यास केला. अरे शेतकरी राजा बळीराजा खरं तेच सांगतो, प्यायली तर प्यायली, पण त्यानं जो प्रश्न केला तो शुद्धीत होता आणि भल्या भल्यांना शुद्धीवर आणणारा होता.
दारू प्यायली म्हणजे दारू विकणारा पण तेवढाच जबाबदार आहे ना, दारू विकण्यासाठी त्याला लायसन्स देणारा पण तेवढा जबाबदार आहे ना, आणि लायसन्स देऊन त्याच्याकडून टॅक्स वसूल करणारं सरकार पण तेवढं जबाबदार आहे ना. अहो त्याचं जे नुकसान झालंय ते कोण पाहणार? अशा वेळी त्यानं नैराश्यातून हतबल होऊन दुःख हलकं व्हावं म्हणून सहारा घेतला तो दारूच्या घोटाचा. पण इथं सरकार तर नरडीचा घोट घ्यायला बसलाय. आता इतर शेतकरी काय म्हणाले ते पण फार महत्वाचं आहे. आमची दहा दहा चाळीस चाळीस जनावरं गेली, मुख्यमंत्र्यांच्या आठ हजार <coughs> आणि पाच हजारांच्या मदतीनं काय होणार आहे? चाळीस चाळीस पन्नास पन्नास जनावरं वाहून मेली, बाहेरच्या राज्यात पन्नास हजार आणि आम्हाला आठ हजार. आमचा आत्मा काय जळालाय ते आमचं आम्हाला माहिती आहे. नुसतं येऊन बोलून जायला काय जात आहे? शेतकऱ्याच्या जीवावर जगतायत, मालाला भाव नाही, उडदाला सोयाबीनला भाव नाही, शेळ्या मेंढ्या मेल्या आणि मदत करायला मात्र हात आकडता घेतायत. हेक्टरी आठ हजारानं काय होणार? पेरणीचा खर्चच आमचा हेक्टरी आठ हजार असतो. मुख्यमंत्र्यांच्या बोलण्यावर आम्ही समाधानी नाही. आता एवढं सगळं ऐकवल्यानंतर मला तुम्हाला हाच प्रश्न करायचा आहे. आज अतिवृष्टीमुळे पीक पाणी गेलं, जनावरं गमावून गे गमावून बसले, असे हतबल शेतकरी मुख्यमंत्र्यांना किती हेक्टर देणार म्हणून विचारल्यानंतर तो दारू पिऊन प्रश्न विचारतोय असा त्याच्यावर ठपका ठेवला जातो. हो, प्यायली त्यांनी दारू असं स्वतःहून म्हणून बोलण्याची हिंमत दाखवणारा हा शेतकरी, ज्याची जनावरं दगावली, पीक वाहून गेलं. अहो काही शेतकरी तर पाण्यात उतरून जलसमाधी घेणार अशी परिस्थिती निर्माण झाली. काहींनी आम्ही आत्महत्या करायची की काय असे सवाल उपस्थित केले. खरं तर ज्या शेतकऱ्यांची उभी पिकं वाहून गेली, घरदारं गुरंढोरं वाहून गेली, अगदी शेतातली माती सुद्धा वाहून गेली, त्यांच्या डोळ्यासमोर प्रचंड अंधकार असताना या शेतकऱ्यानं अत्यंत उद्विग्नतेनं, आर्ततेनं जर नुकसान भरपाई किती मिळणार हा प्रश्न केला तर तो गुन्हा ठरतो काय? आम्हाला हेक्टरी किती रुपये मिळणार हे विचारल्यावर त्या राजकारण दिसतंय काय? मुख्यमंत्र्यांना रास्त प्रश्न विचारणाऱ्यांना पोलीस अटक करून तुरुंगात डांबणार आहेत काय? या प्रश्नांची उत्तरं मुख्यमंत्री साहेब तुम्हाला द्यावी लागतील. खरं तर ज्या शेतकऱ्यानं दारू पिऊन प्रश्न विचारला त्या शेतकऱ्यानं चुकीचं काय विचारलं याचं उत्तर पहिल्यांदा द्या. त्याच्या डोक्यावर अक्षरशः आभाळ फाटलंय. त्याचं दुःख हलकं करण्यासाठी त्याने घेतले असतील दारूचे घोट, पण म्हणून तो काय थेट गुन्हेगार ठरतो काय?
दारू पिण्याऐवजी त्याला दारू उपलब्ध करून देणारे मोकाट असतात त्यांचं काय? खरं तर त्याच्या प्रश्नात जी धार होती ती धार तिथं उपस्थित असलेल्या मंत्र्यांच्या, आमदार, खासदारांच्या बोलण्यात सुद्धा नव्हती. उलट त्यांनी जे काम करायला पाहिजे ते काम या शेतकऱ्यानं केलं होतं, हे आपण विसरता कामा नये. आता प्रश्न हाच आहे, फार्मर वॉन्ट्स टू नो, म्हणून मी हॅशटॅगच केलाय, hashtag farmer wants to know. हो, शेतकऱ्यांना कळलं पाहिजे की आम्हाला हेक्टरी मदत किती करणार आहात, ओला दुष्काळ जाहीर करणार आहात का नाही. रोहित पवार यांनी देखील याच प्रश्नावर अनेक विरोधकांनी टीका केली आहे की मुख्यमंत्र्यांचं उत्तर काय आहे की तुम्ही राजकारण करताय. खरं तर रोहित पवार यांनी एक्सवर पोस्ट टाकून या संदर्भात सगळा खुलासा उपस्थित केलाय. मायबाप सरकारनं जनतेला या परिस्थितीत समजून घेऊन, त्याची अडचण लक्षात घेऊन त्याला सढळ हातानं मदत केली तर आणि तरच हा बळीराजा जगेल. बळीराजा जगला तर तुमच्या आमच्या मुखात दोन वेळचं अन्न जाईल. ज्या बळीराजाच्या जीवावर तुम्ही आम्ही आज जगलोय, आज त्याचाच जीव घ्यायला या निसर्गाच्या प्रकोपानं सुरुवात केली आहे. तो प्रकोप थांबवण्याचं काम मनुष्यानं करायला हवं, त्याच्यासाठी सरकार जबाबदार असलं पाहिजे. म्हणून सरकारनं नुसतं बांधावर जाऊन चमकोगिरी करून, स्टंटबाजी करून, जाहिरातबाजी करून दिखावा करण्यापेक्षा या अन्नान्न दाही दिशा फिरणाऱ्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं मदत कशी होईल याचा विचार करायला हवा, कारण तो शेतकऱ्यांचा हक्क आहे विचारण्याचा. Hashtag farmer wants to know. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.